माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, खंडेराव जागर, खंडेरायाचे गाणे. 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा. जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून. करतो प्रपंच हलकेचा मला घ्यावं तारुण, करतो प्रपंच हलकेचा मला घ्यावं तारुण. चरणी द्यावी मजला नाही आरसा कोणाचा, चरणी द्यावी मजला आरसा नाही कोणाचा. बाई जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा. जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. देवा तुझी केली आरती पंचारतीच्या ज्योती, देवा तुझी केली आरती पंचारतीच्या ज्योती. जीवे भावे ओवाळती खंडेरायाची मूर्ती, जीवे भावे ओवाळती खंडेरायाची मूर्ती. लाभ घडू देवा वेळोवेळी तुझ्या दर्शनाचा, लाभ घडू देवा तुझ्या दर्शनाचा. जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा. जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. विघ्न जाती निरून पिवळा भंडारा लावीन गुण गाईन अर्पुण, पिवळा भंडारा लावीन गुण गाईन आवडीन. देवा तुझ्या दर्शनाने विघ्न जाती निवरून, देवा तुझ्या दर्शनाने विघ्न जाते निवारून. भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा, भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. 8 दिवसा दिवा लावते मी लोण्याचा, 8 दिवसा रविवारी दिवा लावते लोण्याचा. जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा, जेजुरीचा राजा माझा देवारी सोन्याचा. खंडेराव महाराज की जय.